डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करण्याची आणि संविधान घरोघरी पोहोचविण्याची गरज असल्याचे आंबेडकरी विचारवंत नितीन कारेमोरे यांनी सांगितले. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्री आठ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती कार्यक्रमाला आंबेडकरवादी विचारवंत तथा शिवचरित्र प्रसारक नितीन कारेमोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करण्याची आणि संविधान प्रत्येक घरापर्यंत पोहोचविण्याची गरज असल्याचे प्रतिपादन भोजापूर येथे मैत्रेय भीमबुद्ध जयंती समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विष्णू मडावी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गौतम मेश्राम, वैद्य सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्रज्ञा घोरपडे यांनी केले. आभार खोब्रागडे सर यांनी मानले. तसेच या कार्यक्रमासाठी किरण मेश्राम, राहुल बोरकर, उद्धव बडोले, मिलिंद जनबंधू घोरपडे, बारसागडे सर आणि प्रमोद वानखेडे यांनी अतिशय परिश्रम घेतले. त्यानंतर संविधान भारती यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात आला. त्यांनी आपल्या समाज प्रबोधनातून समाज एक संघ कसा राहिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महत्त्वाचे कार्य त्याबद्दल प्रशंसनीय गीत गायन केले.